shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार पितृपक्षाचा शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्येने होतो. या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय प्रभावी ठरतात. पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खास मानण्यात आला आहे. या काळामध्ये पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. पितरांचे आशीर्वाद मिळाल्याने आपल्याला आयुष्यात आलेली सर्व संकटे दूर होतात. दर महिन्याला अमावस्या तिथी येते, पण सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. बघा, या दिवशी ज्या व्यक्तीची श्राद्ध तिथी आपल्याला माहिती नसते त्यांचे पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध देखील तुम्ही करू शकता. याशिवाय घरामध्ये अनेक सेवा व उपाय पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी व आपल्या भोवती असलेली नकारात्मकता दूर करण्यासाठी केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या भाद्रपद म्हणजेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्यामुळे मुलांच्या भोवती जर काही नकारात्मकता असेल, त्यांच्यावर वारंवार संकट येत असतील, त्यांना असलेले दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. हा उपाय करत असताना कोणता मंत्र बोलायचा आहे आणि मुलांवरून जी वस्तू ओवाळून टाकलेली आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय का करायचा आहे, तर ही अमावस्या सर्व अमावस्यामध्ये सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि प्रत्येक अमावस्येच्या वेळेस चंद्र जो आहे तो नाहीसा होतो. चंद्रप्रकाश नसल्यामुळे बाहेरील वातावरणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि बऱ्याचदा या नकारात्मक ऊर्जेचा, वाईट शक्तीचा प्रभाव आपल्या मुलांवरती होतो. बघा, प्रत्येक अमावस्येला किंवा पौर्णिमेला मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. जसं की समुद्राला देखील याच काळामध्ये भरती ओहोटी येते. अगदी त्याच प्रकारे काही व्यक्तींची अचानकपणे चिडचिड होते, त्यांना मानसिक समस्यांचा सामना करावा लागतो. आणि आपल्या मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुलांना अनेक दोष लागतात, ज्यामुळे ते असे वागायला लागतात ज्यामध्ये त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. कारण बरीचशी मुलं ही अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, त्यांची प्रगती देखील होत असते, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही. आणि याचं कारण कुठे ना कुठेतरी त्यांना झालेले दोष, मग ते नजर दोष असू शकतात किंवा बाहेरील नकारात्मक ऊर्जेचा त्यांच्यावरती झालेला प्रभाव. कारण बऱ्याचदा मुलं अशा काही ठिकाणी जातात जिथे वाईट शक्तींचा संचार असतो आणि मग त्यामुळे त्यांच्या वागण्यामध्ये थोडासा तुम्हाला बदल जाणवतो, ज्यामध्ये ते सतत घरामध्ये चिडचिड करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. या व्यतिरिक्त जर छोटी मुलं असतील तर ते सतत किरकिर करतात, म्हणजे रडतात आणि मोठी मुलं असतील तर घरातल्यांचं ऐकत नाहीत.
वारंवार ते आजारी पडतात. काही मुलं जर नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये त्यांच्या प्रगतीमध्ये नेहमी अडचणी येतात, व्यवसायामध्ये त्यांची भरभराट होत नाही. असं नाही की हा उपाय तुम्हाला तुमच्या लहान मुलांसाठी करायचा आहे, तर अगदी शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुला-मुलींपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण हे जे दोष असतात मग यामध्ये पितृदोष देखील असतात. पितृदोष जर मुलांना लागलेले असतील, कारण पितृदोषाचा सामना हा 3 पिढ्यांपर्यंत सहन करावा लागतो आणि तुमचे पितृ तृप्त नसतील, ते नाराज असतील तर हे काही दोष जे आहेत ते तुम्हाला लागतात आणि अनेक अडचणी, संकट, विघ्न तुमच्यावरती वारंवार येतात, ज्यामुळे तुमची प्रगती होत नाही. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांना तृप्त करण्यासाठी काही साधे सोपे उपायासोबतच तुमच्या मुलांसाठी देखील हे उपाय तुम्ही नक्की करा. यामुळे पितृदोष असतील किंवा नजरदोष असतील ते देखील त्यांचे दूर होतील. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला पितरांना तृप्त करण्यासाठी त्यांचं श्राद्ध त्या त्या तिथींवरती घालायचं आहे, कारण पितृपक्षामध्ये 15 दिवसांसाठी आपले पूर्वज पृथ्वीवरती आलेले असतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता, जेणेकरून पितृदोष जर तुमच्या मुलांना असतील तर ते हळूहळू दूर होतील. आणि या व्यतिरिक्त हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करा. पण जर त्यावेळेत करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. एकापेक्षा अधिक मुलं असतील, हॉस्टेलवर राहत असतील, बाहेरगावी असतील तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तो कसा ते पुढे मी शेअर करेलच. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधी घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे. सगळ्यात आधी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा किंवा उपाय हा अग्नीच्या साक्षीने होतो. त्यानंतर तुम्हाला उद्या अमावस्या असल्याने तुळशीसमोरही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. घरामध्ये धूप अगरबत्ती लावून घ्यायची. देवघरासमोर बसून हा उपाय तुम्ही करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये करायचा आहे. तिथे एक आसन किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावरती मुलाला बसवायचं आहे. तुमच्या एकापेक्षा अधिक मुलं असतील तर सगळ्यात आधी पहिल्या मुलाला बसवायचं आणि पहिल्या मुलावरून ज्या वस्तू उतरून टाकायच्या आहेत त्या दुसऱ्या मुलावरून उतरून घ्यायच्या नाहीत. मग त्यासाठी तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये त्या सर्व वस्तू तुम्हाला जमा करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी मुलाला बसवल्यानंतर तुम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या आहेत त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला उद्या मुलावरून उतरून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांचे असलेले दोष नाहीसे होतील, नकारात्मकता नष्ट होईल, ते म्हणजे थोडंसं तुम्हाला खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमिठासोबतच पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय अमावस्येच्या दिवशी केले जातात, त्यामुळे चिमूटभर पिवळी मोहरी जी असते ती तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानाच्या सामानात मिळून जाईल. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जी काळी मोहरी असते ती घेतली तरीही चालेल. यासोबतच तुम्हाला 4 ते 5 लाल मिरच्या देठासहित घ्यायच्या आहेत आणि यावरती आपल्याला उद्या सर्वपित्री अमावस्या असल्याने चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ जे आहेत ते पितरांचं खाद्य मानले जातात. पितरांना श्राद्ध तर्पण विधी करत असताना ते काळे तीळ आवर्जून टाकले जातात आणि पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी देखील तिळाचे अनेक उपाय केले जातात. तर या उपायासाठी तुम्हाला काळे तीळ आवर्जून घ्यायचे आहेत. तसंही पितृपक्षामध्ये जर तुम्ही पितरांचे श्राद्धविधी केलेले असतील तर काळे तीळ हे तुमच्या घरामध्ये असतीलच, त्यामुळे ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. त्यानंतर मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 7 वेळा या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना इष्टमिष्ट भूताकिताची आल्या गेल्याची पारोशा केराची चुलीत जाऊ दे असं म्हणत त्या सर्व वस्तू मुलांवरून उतरून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पहिल्या मुलावरून उतरून घेतल्यानंतर दुसऱ्या मुलावरून उतरून घेत असताना तुम्हाला दुसऱ्या वेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि ज्या आधीच्या वस्तू आहेत त्या तुम्ही एका प्लेटमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या मुलावरून ह्या सर्व वस्तू 7 वेळा उतरून घ्यायच्या आणि त्या देखील प्लेटमध्ये जमा करायच्या. आणि प्लेटमध्ये जमा केलेल्या वस्तूंचं तुम्हाला काय करायचं तर पहा, तुमच्या घरामध्ये चूल असेल तर चुलीमध्ये ह्या वस्तू टाकून द्यायच्या. घरामध्ये चूल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये किचनची बाल्कनी असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा घराच्या अंगणामध्ये जायचं आहे. तिथे तुम्ही एखादं मातीचं भांडं ठेवू शकता किंवा छोटीशी प्लेट ठेवा, त्यावरती तुम्ही भीमसेनी कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये ह्या सर्व वस्तू जाळून टाकायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या जास्त वड्या घ्यायच्या जेणेकरून ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या जळून खाक होतील आणि जी ही रक्षा यामध्ये तयार होईल ती तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला राहत असतील तर तुम्ही मुलांचा फोटो किंवा व्हिडिओ कॉल करून ह्या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता. shreeswamisamarth.